तो हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललो आहे आपल्या मथुरला भेटायला. इकडे आपला मामाचा मुलगा आहे प्रितेश भाई. भाई ऐकर.
हाय.
अनिमेश भाई आहे, करंद आहे. करंद काय बोलतो मग, आज मथुरला भेटायला चालला?
आज लय भारी वाटेल, बऱ्याच दिवसांनी चालले पाहिजे.
तर चला गाईज, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, फायनली फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे. ही बघा चेंढरा मेंढरा आले न मथुरला बघायला आपले. ए पियुष, काय बोलतो मग?
बरं.
बरं आहे. मथुरला बघायला आलंय का? बरं आहे तुला? बरं आहे विचारलं मी.
मथुरला बघायला आले.
हां, मग कोण आहे आपला? बादशाह आहे का नाही?
बादशाह 1001 मथुर.
हा. तर मित्रांनो, बघू शकता सर्वांचा लाडका मथुर आपला. सध्या तरी विश्रांती आहे मथुरला. नक्कीच 21 तारखेला घाटावर जाणार आहे पेडगाव मैदानासाठी. ओला पाणी. आणि इकडं आपला बाजी आहे. बाजी काही नाही उचला जा. जा हात लाव जा उड्याला.
मारी.
बापरे, जाते क्या मथुर का हाथ लगाते है?
नहीं.
हाँ, तेरे को उठाएगा वो. हाँ, जाता है क्या? जा.
नहीं.
मारेगा तेरे को. हाँ.
मारेगा, उठा के डायरेक्ट फेंक देगा.
किधर फेंक देगा तेरे को? नहीं फेंक देगा वो. जा.
टपाला.
जा रे, तू जाते का? हा, मल्यापासून मोबाईल आहे बोलतो, मथुरला बघायला जायचं बोलतं ना, मोबाईल घुसले हो. हा.
स्नॅप करायला नको.
नाही. मित्रांनो, बघू शकता मथुर. जा ना हात लाग.
ये रे, सरळ व्हिडिओ करते ते टाकायला कामाईल तुला दे. तो बघ तुझं दे, तुझं दे.
दुसरा कुठला आहे माझा? तो आण्या आहे.
बारक्याचं घे.
तुझे कसं आहे ना माझ्या.
दे रे इकडे सीधी कर व्हिडिओ आणि इथे इथं का बिमार सारखं झालं.
इथून कर ना, आणि काढणार आहे व्हिडिओ काढ ना.
धर त्याच्या का ना.
ये ना लवकर रनिंगला आता.
भाई मस्त आज हात बीत लावून देतोय, नाही तर फुल ॲग्रेसिव्ह असते ना.
येईल ना.
ताप पण नाही तरी बी हात लावून दिले बघा. आई याला फोटो काढायचा आहे ना, भीती वाटते याला जायला मथुर जवळ.
काय भीती वाटते तो हॉस्टेलला तर ठेवणार बी ना.
मला कसं हात लावून दिला वाहिनी. हा
बघू जा छोट्या जा.
छोटे दादा
थोडा हिंमत कर, हात लाव त्याला पाठशी. आता मग काही नाही करणार तो.
लात मारल्या बरे.
तसा ना लगेच येणार समोर लगेच त्याला चान्स भेटेल.
लात मारणार ना तो.
या मग ये ये सर ये.
असा आरवा इथे रेला थोडासा
जा, आला बघ, आला बघ, आला बघ.
ना मारणार ना, मारणार ना, मारणार ना, मारणार ना, मारणार ना.
लाव हात, लाव आता, लाव हात, हात लाव पुरुषा मग.
हा. हा.
बोलतो लात मारील नाही या करील.
कुठे बघा असं चोलता चोलताच बघा आता, चोलीत राहा.
आज शांत आहे बाई, चोलीत राहा ना उचलील. मित्रांनो आज सगळ्यांना मथुर हात लावून देतोच.
आम्ही असं हिशोब असतं
शांत आहे एकदम वाघ.
अजून सरदा ना व्हिडिओ
पार्टी तू यायचा
नक्कीच 21 तारखेला धमाका करणार मथुर.
छोट्या
धमाका होणार सीधी का.
जे फोटो करता मी नाही. यानच केलेली ना व्हिडिओ.
फायनल ड्रीम कम्प्लीट भाई. आत्ताचा स्वप्न होता.
ड्रीम कम्प्लीट.
32 सेकंदाचे छोटे याची 28.
जाय करंदा,
टाइम लागेल भाई.
करंदा जा, हात लाव जा.
ये मत ये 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 ये
नाही काय करीत, शांत आहे तो. काला इकडून तिकडून फिरवतो याला.
लागेल ना तिथं पायावर. इजा ना होऊन द्यायची बैलाला मग.
काय 3x ला फोटो काय
ये मत ये मथुरे
एडिट कर.
ये याने इकडून कर आता.
खाला इकडून तिकडून कर करले ना तो चोल ना गप त्याला.
नको मारणार, एडिट कर फोटो एडिट कर.
जा रे तुझा का फाटते का?
हे कोणता फॅन आहेस तू?
हा.
मथुर.
मथुर कुठं तुला? मथुर कुठं?
मथुरचा काहीच कट्टर फॅन आहे, कट्टर.
एक डायलॉग मार तुझा,
एक डायलॉग मार आपले.
डायलॉग मार लवकर.
पब्लिकचा बादशाह कोण?
मथुर.
भिताड.
मथुर.
भारत केसरी, भारत केसरी कोण?
मथुर
मथुर.
कसला तू.
लक्षात ठेव ना.
व्हिडिओ करताय.
मथुर.
मथुर.
क्लिअर झाला, डायरेक्ट क्लिअर झाला पण.
आज आता का नाही तो?
ये ना आता, ये ना तिकडून आणू.
कुठून? आपण इंजेक्शन मारलं चालू ना.
डायरेक्ट क्लिअर झाले.
आमच्या सोडते अजून
हा.
तुला काही
बोलतोय ना तो बसल्यावर फक्त हे करतो थोडासा, बसून उठला ना तेव्हा दुखतोय तो, उभा असल्यावर नाही करीत तो डॉक्टर.
ते मित्रांनो, आता मथुरला पण आतमध्ये नेत आहेत शुभमदाय आपला. मथुर चल.
ते चांगलं आहे ना रे इंजेक्शन?
मथुर.
इंजेक्शन चांगलं द्यायचं आहे.
इकडं बाजी.
काल बाजीला कोणी बांधलेला रे तिकडं तुमचं आतमध्ये?
बघू शकता मित्रांनो, किती बालले आहेत आपल्या मथुर. बघू शकता मथुर आपला कसा खायला खातोय. हा बाईचा दरार आहे.
भाई आता झालं.
आता ॲग्रेसिव्ह झालेला आहे भरपूर. खाणं खाल्यावर त्याला पावर येते ना.